हॅलो फ्रेंड्स, तर आता सकाळी सकाळी प्रियंका घालते कपड्यांच्या घड्या, गोदाड्यांच्या म्हणजे ब्लँकेट्स ते ठेवलंय. खूप पसारा होता, आता बराच पसारा आहे अजून कपड्यांचा.
बराच पसारा झालाय कालपासून.
आम्ही आलो तसे सगळे कपडे पडलेले. आणि मम्मी इकडे खूप अर्जंटमध्ये ब्लाऊज शिवतीये.
हा.
मम्मीला खूप अर्जंट ब्लाऊज द्यायचा. आज लग्न आहे आणि वाकडकर यांचा ब्लाऊज आहे, आडनाव वाकडकर त्यांचं, खूप अर्जंट द्यायचे हा ब्लाऊज.
काल आम्ही आलो, त्यांचे फोनवर फोन चालू.
आता डिझाईन बनवली,
आता डिझाईन बनवली, आता शिव राहिले, झालंय आता.
शिव राहिले, बराच टाइम झालाय आता.
हा,
थोडा राहिला आता.
थोडं राहिलं आता, पुढचा भाग जोडायचा आणि बाहेर जोडायच्या.
आम्ही तिकडं तेव्हाच कॉल आला होता.
सारखे कॉल रस्त्याने, सारखे कॉल, त्यांचं लग्न आहे आज.
मग आज 5000ची साडी आहे पैठणी ओरिजिनल.
हा,
सकाळी सकाळी पसारा झालाय, मम्मीने घाई घाई कटिंग केली. हा पण आधीचा एक ब्लाऊज होता, त्याच्याच पण शिवेल नाही तो पण अजून. हे बघा, ही पैठणी, हिला ही साडी म्हणते ना पेशवाई का कोणती तरी.
भारी.
हा 4000ची का काय राहते ती?
पण धुतल्यानंतर ते लई असे 5000ची माई.
5000ची, 5 का 6 हजार राहते.
धुतल्या पण एकदम व्यवस्थित नाही राहिलं.
पेशवाई का काहीतरी म्हणते या साडीला, पैठणी.
5,000ची
हम्म?
5,000ची
वाटत नाही ह्या साड्या पण राहतात त्यांच्या किमती.
कारण भारी
घातल्यावर एकदम असं वाटत नाही आपण वेअर केली.
एकदम असं हे वाटतं, हलकी.
हलकी वजनाने असं बघ किती सॉफ्ट आहे.
हलकी आहे.
मिऱ्या पण एकदम चेपून जापून बसतात. म्हणजे हे मागाच्या साड्या राहतात त्या घातल्यावर त्यांची प्राईस कळते आपल्याला.
छान असते.
अनुजा तोंड बघा साडी पाहून.
दुसऱ्या भारी राहते याच्यापेक्षा. 5,000ची पैठणी किती भारी राहते.
त्या ब्लाऊजवाल्या मम्मीला म्हटलं तुम्ही बार मला रडकून तीच आणलं बाई डायरेक्ट.
रडलीस.
म्हणलं मी रडलेच, माझा ब्लाऊज नाही झाला.
ते बाईला आहे ना माझ्याकडचेच ब्लाऊज आवडते. मी त्यांना म्हणले होते मला वेळ भेटणार नाही, तुम्ही कुठं पण टाका. पण ते बोलले का नाही, मला तुमचेच आवडत्या, तुम्ही काही करा द्या. मग आता मी कसं तरी ऍडजस्ट करून.
त्यांचा दरवेळेस मम्मीचं थोडासा खटकतच ब्लाऊजवरून, पण त्या तरी मम्मी कसं टाकी नाही, कुठंच जात नाही.
हा, जातेच नाही ते, म्हणजे भेटत नाही.
म्हणजे खटकत नाही पण असं त्यांना वेळेवर ब्लाऊज भेटत नाही मम्मीकडून, तरी पण त्या इथंच येत्या. खूप जसं माझं लग्नाच्या आधीपासून मी पाहते त्यांना फक्त मम्मीने शिवलेला ब्लाऊज आवडतो, कोणीच शिवलेला आवडत नाही ब्लाऊज.
तसंच चालू आहे ते.
त्यामुळे तुम्ही मला खूप म्हणजे वेळेवर ब्लाऊज नाही देते, पण तरी मी तुमच्याकडेच येते म्हणे, मला दुसरीकडे आवडत नाही म्हणे. त्याच्यामुळं म्हणजे तेव्हा माझ्या लग्नाच्या आधी त्या अशा म्हणत होत्या.
हम्म.
आता मी बऱ्याच दिवसाचं पाहिले भेटले नाही त्यांना, तरी लग्नाच्या आधी
हा, तुझं लग्न नव्हतं झालं तेव्हा तू शिवायची बरं.
लग्न झाल्यापासून नाही अजून, म्हणजे आधी मी
ते म्हणजे ना एकदा तर राग राग ब्लाऊज घेऊन चालल्या, त्यांच्या ब्लाऊज लय राहत्या.
खूप राहत्या.
8-8 9-9 ब्लाऊज राहत्या. आता सध्या माझ्याकडे त्यांचे आहे ना भरपूर साड्या आहेत, त्या तिकडे त्यांच्या साड्या आहेत. मग त्यांना कसं आहे, लग्नासाठी याच्यासाठी त्यांना माझेच ब्लाऊज आवडते.
आणि मग नेमकं त्यांना वाटलं एवढी महागाची साडी घेतली आणि लग्नाच्या दिवशीच ब्लाऊज नाही, त्यांना खूप तळतळ आली.
देते पण मी कसं करून देते आता किती, आता 10 वाजले, मी 10:30 वाजेपर्यंत कंप्लीट करून देईल.
मम्मी देते पण टायमिंगला. चालू आहे का घड्याळ?
हा, लय दिवसाचं घड्याळ आहे ते.
घड्याळ चालू आहे ते.
हा, आजच लग्न आहे ना.
10 वाजले. आणि आमचा बरंच सकाळी सकाळी पसारा पडला होता गोधाड्यांचा आणि त्याचा, कारण की मम्मी तर कामाला लागली होती आणि आम्ही आवरतोय तसं सगळ्या बहिणी.
आजच लग्न आहे. हा, सगळ्या जणी काम करते. अश्विनी दीदी कपड्यांच्या घड्या घालत्या, प्रियांका दीदी ठेवू राहिली, सपना स्वयंपाक बनवती.
मशीनला काहीतरी झालंय वाटतं. हा, सपना भाकरी करतीये. आणि आधी त्या दोघींना टाइमच नव्हता, दोघांना झोपी लावलं. मी मम्मीला थोडीशी डिझाईनची कटिंग करून दिली आणि मग दोघं झोपले.
हा,
मग प्रियंकाने कपड्यांच्या घड्या घातल्या, मी घड्या घातल्या, तिने ठेवल्या.
मी आता हे कपड्यांचे पसारा.
आता ती या कपड्यांच्या घड्या घालते. हे बा, सपना करते भाकरी.
भाकरी चालल्या माझ्या भाकरी.
अशी घाई असली का मम्मीला मग ती लागती करू स्वयंपाक, म्हणजे काही काम तसं नाही करत जास्त, पण घाई वगैरे असल्या मग करते हेल्प.
हा. हा, मम्मीला टाइम नाही पुरत ना जास्त मग.
त्याच्यामुळं मग सगळ्या मिळून.
आणि मग त्या मम्मीचं लवकर काम आवरलं की मग मग मम्मी देवांशला घेते ना, मग मला जरा बरं वाटत.
हा, ती म्हणते मला एक वेळेस काम परवडतं पण देवांशला सांभाळा तुम्ही मला.
कारण देवांश स्वतःच नुसतं आजी आजी करत राहतो, त्याच्यामुळे मग मला
दोघा नातांना नुसते आजीच लागत.
आजीच लागत त्याला तर इतकी आजी लागते, आजीने पाहिलं नाही तर रडायला सुरू करतो.
हा, पाहिलं तरी रडा द्या. आणि इकडं आमचं मटण, चिकन,
चिकन इथं चिकन.
आमचं मटण नाही म्हणजे आम्ही केलेलं मटणाचं कालवण.
Chicken chicken.
आता जायचंय आम्हाला, अनुला बी यायचंय आमच्या सोबत.
मी डबल येणार 2-3 दिवसांनी.
परत येणार आहे अनु दीदी. अनु मॅडम. हे बघा, हे आमचे साहेब आज न सज धज के आए हैं, दाढ़ी बिड़ी करके, शेविंग करके, शेविंग शेविंग म्हणते ना,
आवरलाय का तो? आवरला का?
हा,
शेविंग.
शेव लावली, शेव.
शेव लावून आले काय? दिखाव.
शेवटाळे वाटत.
चला घ्या आपली.
भाजी जरा हळू बनव.
प्रियांकाला यायचं होतं पण प्रियांका काही येईना, तिला जायचंय पुण्याला. तिला म्हटलं चला आता आमच्यासोबत, तिथून पुढं पुण्याला जाऊ आपण.
पुण्याला जायचं मी रहित केलाय छापा काटा उलटून
हा, कालचा छापा काटा आला होता जायचा, पण काही तरी नाही आली.
तरी मी निघणार नाही लवकर, कारण तिकडे गेल्या मला शिवांशला एकटीला सांभाळावं लागतं, मी लय वैतागते,
हे बघा, हे साहेब बसले जेवणासाठी आता. खूप वैतागली आमची प्रियांका. तो फक्त दीदी सोडून कोणाकडे जात नाही दिया शिवांश आमच्याकडे येतच नाही तो.
त्याच्यामुळे मी ना रेस्ट करणार आहे. हा, त्याच्यामुळे
आमचे कपडे भरकच.
त्याला गोळा घेतला लय ओरडतो.
वालाय वालाय वाळून तर द्या, काय लगेच निघाले का?
थोडा वाळू द्या ना.
हे बस कोणा कोणाच्या
हे बघा,
जेवायचं उठ उठ, जेव, जेव.
हे बघा, हे मम्मीचं लाडकं पिल्लू जादा, हे कोणाकडे जात नाही आणि हा सगळ्यांकडे जातो.
आणि मग त्या म्हणणे मला चॉकलेट घालायची. मग आता परत मम्मीला घाई घाई शिवावं लागणार आहे पटकन.
आता मला परत कुटाणा केला त्या बाईला.
हा ना, खूपच घाई झाली मम्मीला आता.
आणि आमच्या इथं ते
मी इकडे शिव लागते तुला थोडा, इकडे शिव लागते थोडा.
मशीन का
काय तुमचे गोप्रो देऊ? शिवांशला वाटतं मी त्यांचा गोप्रो घातलाय, तो माझ्या मागतोय.
आपला तिथे तिथे ठेवलाय मी.
तुमचा गोप्रो आहे बाबड्या. हा घे,
हे बघ तुमचं इकडे आहे, हे बघ
हे बघ तुमचा हा गोप्रो आहे.
आहे.
हा कोणता घ्यायचा तुला? तुला कोणता पाहिजे?
घे, आपला कोणता आहे?
तुमचा कोणता आहे? घे,
आपला कोणता आहे? इकडं
कोणता घ्यायचा?
बरोबर त्यांचं आहे.
हा हा, ओ पडशील मागं.
थोडस खाली कर म्हणजे त्याला.
घे, करा ब्लॉगिंग, ब्लॉगिंग करा.
आता पाय बर कर ब्लॉगिंग कसं कर.
ब्लॉगिंग करते आमचा शिवांश. बोल बोल त्याच्यामध्ये ब्लॉगिंग करतोय ना तू?
आणि हॅलो फ्रेंड्स, हॅलो फ्रेंड,
अय घे.
कसं देऊन टाकलं माझ्याकडे.
आता नाही कसं मागत आता मागतो ना आमचा. त्याला वाटलं आमचाच घेतला पहिले, मागतो तरी दे.
तो आपला नाही.
गब्बी गब्बी गब्बी, हे गाल कोणाला लागतं आम्हाला चावायला?
ते हात किती भारी
अरे असं असं हे बघा आगाऊ नमुना, हा लय आगाऊ नमुना आहे बाबा.
तिथे ठेव. नत नत नत
जा मम्मीकडे जा.
त्याला मावशीचाच लागतोय कॅमेरा.
काय घेतला मला सांगतो आहे.
बाय अय माई अय माई मावशी म्हणता नाही येत का? माई म्हणतोय. आणि माय मावशी,
आहा
माय मावशी तोच लागत आहे.
आहा, नाही मिळणार, नाही मिळणार तुला, नाही मिळणार. हे गब्बे गब्बे गाल चावायला ते मग मला अशी चावायला, अशी अशी चावण ढुंढू.
मम्मीची
हा डिडी चावू का यांना?
मम्मीचे
मग खाऊन घेऊ का गाल? असे गब्बे गब्बे गाल. हात इकडे आणि तोंड तिकडे आहे त्याचा.
मम्मीचा लाडोबा
चालला आता तिकडं फोन घ्यायला. फोन आवडला नाही
सतीचा फोन नाही प्रॉब्लेम पाहिला काय नाही.
मम्मीचा. चाललंय बाबा ब्लाऊज शिवायचं अजून थोडं राहिलं ना.
थोडंच राहिलं आता.
त्या बाईने गोंधळ केला ना.
डबल कुठाना झाला मम्मीला.
हा.
शूटिंग चालू आहे का?
डबल कुटाणा केला त्या बाईने. ती म्हणते ती दुसऱ्या लग्नात घालायची आणि हीच पाहिजे आज.
हा, ही डिझाईन मी बनवून दिली मम्मीला.
केलं बाई आता. हा, ये अश्विनीने बनवून दिली मला. तिने मग कटिंग करूच तर डिझाईन बनवली म्हणून बरं झालं नाही का.
मम्मीने पुढचा भाग कापूस तर म्हटलं मग मी डिझाईन बनवून घेते इकडं.
हा, फरकच पडला ना मग, इतक्यात झालं बघ बरं.
मग अर्ध काम थोडंसं कमी झालं पटपट.
काय आपल्याला शिवायला घेऊन अर्धा तासच झाला. मग काय पटकन बाय बाया जोडल्या का झालं मग.
झालं आता काय थोडाच राहिलेला आहे. 2 वाजताचे झाले सकाळ सकाळ. हे बघा, मगाशी तुम्हाला 10ला दाखवलं तर तो कम्प्लीट नव्हता ना.
हा
आता 11:15 वाजले, तो कम्प्लीट होऊन आता हा पण कम्प्लीट होत आला.
हा, तो दाखव ना कम्प्लीट केलेला.
तो दाखवला ते काही इथंच आहे ना.
दाखव. हा हा कम्प्लीट केला.
हे बघ, हा कम्प्लीट करून मम्मीनी तो पण आता कम्प्लीट होत आलाय. हा, घे घे, कागदाची दे ना. झालंय मम्मीचं फायनल ब्लाऊज झालं, घ्यायला पण आले बाहेर, दुसऱ्यांना पाठवलंय त्यांनी. मम्मी गेली कीर्तनाला आता. ही साडी दे ना.
त्या चालू
झालं.
मालूम पाहिजे.